हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. ह्यांची काय मेहंद्या काढायचं चाललंय, शिकते ते मेहंद्या घरी बसून बसून, काहीतरी नको होय उद्योग. तर भावा बहिणींनो, जेवण झालं का सगळ्यांचं? माझं तर हो का आता जेवण झालं. शिलाई मशीनवर काम करायचं होतं पण काय लाईट काय राहीना, सारखी ये जा ये जा ये जा चाललंय लाईटीचं. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. आता गळ्यातलं गाठलंय असं मी मंगळसूत्र, ती मी स्वतः गाठते ना, त्याच्यामुळं मग जसं आवडल तसं जसं आवडल तसं म्हणजे 4-8 दिवसाला डिझाईन बदलत असते. कशी वाटते हो का? आता मागं वेगळंच होतं, आता वेगळीच गाठली डिझाईन. तर कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. तर भाऊ बहिणीनं, आता मी व्हिडिओ टाकल्यावर मला बऱ्याच जणी त्रास देते ते बरं का. तर आता मी एकीला आताच उत्तर दिलं, या उत्तर आता तोंडाने नाही द्यायचं, असं द्यायचं हो का. मी व्हिडिओ बनवून टाकलाय शॉर्ट, बघा तुम्ही जाऊन कसं काय उत्तर वाटलं नक्की सांगा तुमच्या पूनमताईला. कारण की ही कलियुग आहे भावा बहिणींनो, इथं जास्त आपण कुठली बी गोष्ट सहन करून घेतली ना जास्त त्रास दिला जातो. त्याच्यामुळं कसं उत्तर द्यायची आता ही ह्याच्यावर जरा जोर टाकून उत्तरं द्यावी लागतील. कशावर? ह्याच्यावर. तसं तर माझं चांगलं ह्यात पण वाईट काढतात ह्या, आणि वाईट ह्याच्यात पण वाईटच काढतात ह्या. आता तुम्ही तर बघितलंय बऱ्याच दिवसापासून मी आहे ना म्हणजे असं रिलॅक्समध्येच व्हिडिओ टाकते, जास्त नसत्यात पण वेगळे आगळं असं काय व्हिडिओ नसत्यात, पण तरी पण लोक आहेत ना त्यांच्या पद्धतीनं काय बोलायचं, काय त्यांची मतं कसली तर कोणास ठाव ती मतं मांडत्यात. चांगल्या व्हिडिओवर पण त्यांची वाईटच मतं येतात, म्हणजे त्यांचं विचारच एकदम भारी येतं असं म्हणावं लागेल. तर असू द्या, त्याच पद्धतीनं मी पण त्यांना उत्तर देते. आता मी तरी काय कमी आहे वय, 5-6 वर्ष झालं सोशल मीडिया वापरते भावा बहिणींनो, आजकाल नाही. आणि मला म्हणतात भाषण काय काय तर म्हणतात भाषण देते प्रवचन देते, तर त्यांना बी मला सांगायचंय नका टेन्शन घेऊ, भाषण द्यायला पण आलं पाहिजे, प्रवचन द्यायला पण आलं पाहिजे, तेवढी दमक तर तुमच्यात नाहीच. त्याच्यामुळं तर दुसऱ्याला कसं त्रास द्यायचा हे तुमच्याकडून शिकावं माणसांनी, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? भाषण द्यायचं प्रवचन द्यायचं तरी काय सोपं काम वाटलं का? ती पण देता आलं पाहिजे, भाषण प्रवचन पण देता आलं पाहिजे, सोपं नाही. हा, भाषण प्रवचन द्यायचं पण ती मी देते ना, मला समजतं कसं भाषण द्यायचं कसं प्रवचन द्यायचं. मी काय कुठं ट्रेनिंग घेतलं नाही, तास घेतलं नाही, अजिबात काय नाही, तरी पण भाषण प्रवचन देते का नाही बघा बरं.
पण तुमच्यासारख्या लोकांना माझं भाषण प्रवचन सुद्धा टोचतं. काय काय ही जी लोक आहेत ना, मला विनाकारण बोलतात ना, अशी कमेंट करतात. एक बाई आहे भावा बहिणीनो, आता तिच्यावर मी एक व्हिडिओ बनवलाय शॉर्ट. मला आहे ना स्वतःच आहे ना, म्हणजे तिचं एवढं वय झालंय तरी स्वतःच कितीतरी शायनिंग हानती आणि मला म्हणती म्हातारी आणि हिला आता जेवानी आली न काय नटतीन काय करती. हिच्यासारखी तर नटत नाही मी. आणि नटायचंच म्हणल्यावर मला कोण अडवणार आहे? कालच जीन पॅन्ट आणली नव्हे, माझी जीन पॅन्ट दाखव गा पूर्वा. हा शिवण्या, दाखव ग माझी जीन पॅन्ट. घालत नाही मी, मला काय कोणाचं बंधन नाही काय नाही. म्हणल तसलं कपडे घालणार, म्हणल तशी किती बी माझी केस जरी पिकली तरी म्हणल अशी शायनिंग हाणणार. स्वतःच्या हिमती हाणती, जगाकडून नाही. बापदादाने बी कमवून नव्हतं ठेवलेलं, बापदादाच्या कमाईवर नाही, नवऱ्याच्या बी कष्टाच्या पैशावर शायनिंग नाही हाणत, स्वतः कमावती आणि स्वतः शायनिंग हाणती. कळलं का? मग विचार करा भाऊ बहिणींनो. तरी पण मला बरीच भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई नटत जा, मेकअप करत जा. माझं मेकअपचं तर व्हिडिओ, मेकअप करून तर व्हिडिओ नसते, तर साधं सिंपल एकदम, डोकं सुद्धा विचारलेलं नसतं. आता सध्या बघा माझा अवतार, डोकं सुद्धा आंघोळ सुद्धा काय काय टायमाला तर मी केलेली नसती, तसंच व्हिडिओ असतात माझ्या. जर अशा व्हिडिओवर जर ह्या लोकांना एवढा त्रास होत असेल तर मग ज्या वेळेस मी पूर्ण असेल ना तिथंच, अपूर्वाला विचार, मगाशी घेतली होती.
कुठं आहे?
पूर्ण मेकअप ही करून व्हिडिओ बनवून त्यावेळेस ह्यांची काय हवा होईल. मी मेकअप केला की मग मला तर कधी बाया म्हणते म्हातारी आणि ही आता नटाय लागली आणि हिला जेवानी आली आणि अमकं झालं. तिचा आता मी व्हिडिओ बनवून टाकलाय. मग आता सांगा, म्हातारा कोण दिसतंय? मी दिसती का ती दिसती? तिचा जी मी व्हिडिओ बनवलाय ना, त्या व्हिडिओ बघून सांगा मला, म्हातारी कोण आहे, मी का ती? माझं 34 वय चालू आहे आता बाई राणे.
हीच काय?
तीच असं ती नाही ग, ती ही जी आहे पियाची.
अगं मग कुठं आहे? मलाच नाही
माझी जन्मतारीख 92 आहे.
मला नाही माहित कुठं आहे.
आणि माझं 34 वय चालू आहे. मग विचार कर म्हातारी कोण आहे? अगं त्या पोरीने घेतली होती, तिला विचार.
तिला सांगितलं की तिला सांगितलं तरी पण ती कुठं पण बघत नाही.
मग उठ ना तू, कुठं ठेवलाय ती?
तुझा पप्पा नाही माहित, तू ठेवलेली तिथंच आहे.
बरं राहू दे, नको दाखवू, राहू दे. नसले गावात तर डोकं माझं गरम नको करू. मला एकतर बडबड केले की भाऊ बहिणीनं माझ्या येतो डोक्यावर ताण.
लय डोकं खात्यात काय काय बायका मला खुश. बर मी जरी मी म्हातारी झाली भाऊ बहिणीनो, मी बरं मी म्हणते 100 वर्षाची असू दे किंवा 80-90 वर्षाची असू दे, ह्या बायला कशाला एवढा त्रास होऊ देते काय नो? माझ्या वयाचा, माझ्या नटण्याचा का म्हणे एवढा त्रास? माझी सवत आहे हा, सवत असल्यावर होतं बाबा सवतीला एवढा त्रास. आजकाल सवती सुद्धा एका जीवाने राहते ते, पण ह्याला लय त्रास होतो. त्याच्यामुळं तिच्याच भाषेत मी तिला उत्तर, मी आता अलीकडे अलीकडे तुम्हाला सांगते काय, वाईट बोलायचं लय कमी केलंय भाऊ बहिणीनं. वाईट बोलून उत्तरं द्यायची कमी केल्यात. आता उत्तरं ह्यांच्या भाषेतच ह्यांना द्यायची, ह्यांच्या कशी योग्य वाटेल ना अशाच पद्धतीने उत्तर द्यायची. कारण की कुत्र्याचं शेपूट किती जरी नळीत घातलं तरी ते वाकडं ते वाकडंच राहतं या. त्याच्यामुळे ह्या ज्या बाया मला त्रास देतात ना विनाकारण, ह्यांना मी किती जरी बोललं तरी ही काही ह्यांची लायकी सोडणार नाहीत. जी दाखवायची तीच दाखवणार आहेत. त्याच्यामुळे ह्यांना ह्यांना बरोबर मी उत्तर देते आता. तुम्ही फक्त बघत राहा भावा बहिणीनो, तुम्ही फक्त बघत राहा. मी हाय तुमची पूनमताई खंबीर. आता मला काम तर रोज इथं करायचं आहे म्हणल्यावर तर ह्यांना टक्कर तर द्यावीच लागणार आहे भावा बहिणीनं. आणि मस्त इग्नोर करायचा पण प्रयत्न करते बाकीच्या भावा बहिणींच्या म्हणण्यानुसार. पूनमताई तुम्ही ह्या लोकांना इग्नोर करत जा, इग्नोर करत जा. मस्त इग्नोर करायचा पण प्रयत्न करते. पण तुम्हाला सांगते की कसं आहे, जसं जितकं मी इग्नोर करल तितके आहेत ना या बायका ज्यादा ह्यांना वाटतं की आपण बोलतोय ना ही पुढचा माणूस आपल्याला काहीच बोलत नाही, म्हणजे जास्तच उड्या मारते ते. पण जरा ह्यांना बी महाराष्ट्रात व्हायरल करते ना, फेमस करते की मी पण आता. बघू ह्यांना फेमस झाल्यावर कसं वाटतं या. ओळख झाली पाहिजे त्यांची पण महाराष्ट्रात, बरोबर का नाही? आली बघा लाईट. कपडे शिवायचं काम करायचंय भाऊ बहिणीनं मला. जेवण केलं मस्तपैकी आताच, पुरींनी केलं तर मस्तपैकी लोखंडी तव्यात सुक्क वांग आणि चपाती, वालाची शेंग, बराच असा बेत बनवला होता. आता पुरी म्हणतात पिक्चर लाव मम्मी, पिक्चर लाव. त्यांना देते पिक्चर लावून एखादा, बघते त्यांच्या बरोबर मी पण. हा, शिलाई मशीनच्या कामाला बसलं की लाईट जाते सारखी. लाईट गेली की मग माझं फिरतं डोकं. ती एकदा कोणतं काम करायला लागलं का नाही की कामच करत राहू वाटतं आधीच.
तर चला भावा बहिणींनो, जवानीतल्या पोरीचा व्हिडिओ कसा वाटतोय तेवढं सांगा. जवानी जाने मन, त्या राणीसाठी माझं एक गाणं बर का भावा बहिणीनं. जवानी जाने मन हसीन दिलरुबा, मिले तो इस जहां निसार हो गया, न जाने वो न जाने मैं कहा खो गया. हो जवानी जाने मन हसीन दिलरुबा, मिले तो इस तरह निसार हो गया. जवानी जाने मन, जवानीतल्या राणीसाठी हे गाणं ही कसं वाटतंय सांगा. ओरिजिनल तर टाकलेलंच आहे मी तिच्या फोटोवर, त्यात तर काय वाद नाही. शॉर्ट व्हिडिओ मध्ये आहे, बघा जाऊन कशी काय वाटतंय राणीसाठी गाणं. लय चॉईस करून काढलंय अहो मी, लय ताण घ्यावा लागलाय मला डोक्यावर भाऊ बहिणीने राणीसाठी गाणं निवडायला. काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे. राणी ओ मेरी राणी, कहा गई थी तू राणी. चला भाऊ बहिणींनो, लय बिल झालं, मलाच हसा येतंय राणीचा व्हिडिओ बघू बघू. तर जाऊ द्या, तसं तर मला हो का लोकांवर हसायला नाही आवडत बरं का, पण काय टायमाला हसावं पण लागतं, कारण की मला स्वतःवर हसायलाच आवडतं, जगावर हसायला आवडत नाही. पण काही लोक अशी येतं की ती मला मजबूर करतात हो हसायला. नाही तर तुमच्या पूनम ताईला अजिबात हसायला आवडत नाही कोणावर. माझ्या स्वतःवर मी किती पण हसन, पण जगावर हसत नाही मी. पण काय टायमाला हो का ह्या बायका मला मजबूर करते ते हसायला, म्हणून मी राणीसाठी व्हिडिओ बनवलाय. राणीचं मनोरंजन केलंय तिच्याच व्हिडिओ दौरान. माझ्या व्हिडिओतून राणीला शीख मिळत नाही, त्याच्यामुळं राणीच्या व्हिडिओमधून राणीला नक्कीच शीख मिळेल असं मला वाटतंय. राणीचा व्हिडिओ बघून राणीला नक्कीच आनंद होईल. राणी, आनंद झाला तर नक्कीच कमेंट कर. प्रत्येक व्हिडिओला तर तुझ्या असतेतच वाईट वाईट कमेंट, तर तुझ्या व्हिडिओवर तुझ्या म्हणजे तुझं जे तुझ्याबद्दलचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यावर मात्र तुझी असली कमेंट कर, जे करून तुझ्या पण आत्म्याला शांती मिळेल ग राणी.